माझं तर सरकारला हे आवाहन आहे की त्यांनी खरोखर एकदा श्वेतपत्रिका काढावी की सर्वसामान्य हा कोणाच्याही घरचा पैसा नाही, हा कोणाच्याही स्वतःच्या प्रॉपर्टीतून तुम्ही निधी देत नाही आहात. सर्वसामान्य जनतेच्या करातून तुम्ही जो पैसा देता त्या सर्वसामान्य जनतेची कामं जर विरोधी पक्षाकडून आली तर मात्र त्या कामांना कुठेतरी एक रेड सिग्नल द्यायचा, कुठेतरी त्या कामांना ब्रेक लावायचा, असं तर हे होत नाही ना. आणि जर असं होत नसेल, असं जर म्हणत असेल तर मला वाटतं कोणी याच्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा सरळ श्वेतपत्रिका काढावी की खासदार डॉक्टर amol kolhe यांनी सुचवलेली आतापर्यंतची कामं, त्यापैकी किती कामांना आपण हिरवा कंदील दाखवलाय, खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आतापर्यंत सुचवलेली कामं, यातल्या किती कामांना आपण आतापर्यंत ग्रीन सिग्नल दाखवलाय.
ajit pawar
या पद्धतीने विरोधी विरोधी पक्षातले जेवढे खासदार आहेत, विरोधी पक्षातले जेवढे आमदार आहेत यांनी सुचवलेल्या कामांना जर प्रत्येक वेळी ब्रेकच लावला गेला तर मग विरोधकांचं राजकारण, ज्याला कायम आपण म्हणतो सक्षम लोकशाहीसाठी सक्षम विरोधी पक्ष असणं फार गरजेचं आहे. मग एकाच दिशेने जात असताना आपल्याला यातून काय नक्की निष्पन्न होतं याचं आत्मचिंतन हे या मोठ्या नेत्यांनी करावं.
राजकारणासाठी ajit pawar लोकांवरती अन्याय करतात पुण्याच्या.
मी स्पष्ट असं मत हे व्यक्त केलं की माननीय अजितदादा हे फार मोठे नेते आहेत, राज्याचे अनेक वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, राज्याचे अर्थमंत्री आहेत, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्यामुळे अजितदादा दूध का दूध पाणी का पाणी असं करणारे नेते आहेत. त्यामुळे त्यांनी श्वेतपत्रिका काढावी की प्रत्येक तालुक्याला त्यांनी हा किती निधी जिल्हा नियोजनमधून गेल्या तीन वर्षामध्ये, गेल्या तीनच वर्षाचं म्हणतो, ते पालकमंत्री असल्यापासूनच म्हणत नाहीये, प्रत्येक तालुक्याला हा किती निधी वितरित केला आणि हा निधी समप्रमाणात वितरित होतो का, की ठराविक एका मतदारसंघाचेच जे मतदार आहेत हे जास्त टॅक्स भरतात आणि बाकी मतदारसंघांचे जे मतदार आहेत हे फारसा टॅक्स भरत नाहीत, अशी परिस्थिती तर नाहीये ना. टॅक्स तुम्ही आणि मी सगळेच सारखे भरतो, त्यामुळे राज्याच्या तिजोरीत जो निधी जातो हा सगळ्यांचा सारखाच जातो. आणि मग मला खरोखर याचं उत्तर हे जाणून घ्यायला आवडेल की खरोखर इतर तालुक्यांच्या बाबतीमध्ये हा दुजाभाव केला जातो का, की समप्रमाणात निधीचं वाटप हे जिल्हा नियोजनमधून केलं जातं, याची श्वेतपत्रिका त्यांनी काढावी.
तुमच्या मतदार.